राणी द्रौपदीच्या कक्षात आज एक नवजात बालिकेचा पहिला रडण्याचा स्वर घुमला. द्रौपदी थकलेली असली तरी तिच्या चेहऱ्यावर मातृत्वाचा अभिमान झळकत होता. बाहेर तणावाने वाट पाहणारा युधिष्ठिर आत धावत आला. त्याने प्रेमाने आपल्या कन्येकडे बघितलं आणि द्रौपदीकडे बघत म्हणाला, ती तुझ्यासारखीच आहे द्रौपदी. तिच्या डोळ्यात तुझ्यासारखी चमक आहे. द्रौपदी हसली आणि म्हणाली, आणि तिच्या चेहऱ्यावर तुमच्या धर्माचा प्रकाश आहे. संपूर्ण इंद्रप्रस्थ जल्लोष साजरा करत होते. लोकांनी आनंदाने सण साजरे केले. राजदरबारामध्ये ऋषी आणि विद्वान आले. त्यांनी त्या कन्येला आशीर्वाद दिला. महर्षी व्याससुद्धा आले आणि त्यांनी त्या नवजात बालिकेच्या भवितव्याचा नेमका वेध घेतला. व्यासमुनी म्हणाले, हिचे नाव सुतानू असेल. ही राजवंशाच्या तेजाचा वारसा पुढे नेईल आणि दोन महान वंशांशी तिचं नातं असणार आहे. सुतानूला इतर राजकन्यांप्रमाणे तिला संरक्षणात वाढवलं गेलं नाही, तर तिला सामर्थ्य, बुद्धिमत्ता आणि कर्तव्य शिकवलं गेलं. द्रौपदीने तिला स्त्री म्हणून संघर्ष करावा लागलेल्या गोष्टी सांगितल्या. तिने सांगितलं की स्त्री ही फक्त सौंदर्यासाठी नव्हे, तर धैर्यासाठी सुद्धा ओळखली गेली पाहिजे. ती तिच्या मुलीला केवळ सुंदर नव्हे, तर निर्भय आणि कणखर बनवत होती. युधिष्ठिरने तिला न्याय, धर्म आणि सत्याचं महत्त्व शिकवलं. त्याने तिला अनेक राजे महाराजे आणि त्यांचे आदर्श सांगितले. राजकीय व्यवहार आणि धर्मनीती याचं ज्ञान मिळवण्याची तिची उत्सुकता लहान वयातच दिसू लागली होती. तिला युद्धकलेत रस होता. 10 वर्षांची होताच तिने आपल्या मामांकडे अर्जुनकडे धनुर्विद्येचं प्रशिक्षण घेण्याचा हट्ट धरला. अर्जुनच्या देखरेखीखाली तिने लवकरच धनुष्यबाणावर प्रभुत्व मिळवलं. भीमने तिला हाताशी युद्ध करण्याची कला शिकवली. नकुल आणि सहदेव यांनी तिला घोडेस्वारी आणि तलवारबाजी शिकवली. युधिष्ठिर शांतताप्रिय होता, पण त्याने कधीही तिला थांबवलं नाही. त्याला माहीत होतं की ज्ञान हाच खरा आत्मविश्वास देतो. सुतानूला केवळ राजकन्या म्हणून जगायचं नव्हतं. ती हुशार होती आणि बरेच प्रश्न विचारायची. एकदा तिने युधिष्ठिरला विचारलं, पिताश्री, पुरुषाला बलाढ्य असणं गौरवास्पद वाटतं, पण स्त्रीने स्वतःचं अस्तित्व दाखवलं तर तिला सहनशील आणि आज्ञाधारक असण्याची शिकवण दिली जाते. असे का बरं? यावर युधिष्ठिर हसला आणि म्हणाला, राज्य करणं ही केवळ पुरुषांची मक्तेदारी नाही, पण समाज अजून त्या दिशेने गेलेला नाही. परंतु एक दिवस नक्कीच एखादी स्त्री पुरुषांच्या बरोबरीने राज्य करेल. ही गोष्ट सुतानूच्या मनावर कोरली गेली. तिला आता कळून चुकलं होतं की ती फक्त राजघराण्याची मुलगी म्हणून ओळखली जाणार नाही, ती आपलं वेगळं स्थान निर्माण करणार होती.
सुतानू जशी जशी मोठी होत गेली तसा तिचा प्रभाव दरबारात वाढत गेला. ती युधिष्ठिराच्या सल्लागारांमध्ये बसू लागली आणि तिच्या विचारांमुळे दरबारातील मंत्री प्रभावित होत गेले. तिने लहान वयातच युद्धनीती, अर्थशास्त्र आणि राजकीय डावपेच शिकून घेतले. परंतु इंद्रप्रस्थाच्या या सुवर्णकाळावर लवकरच अंधारकाळ दाटून येऊ लागला. द्यूताच्या खेळात पांडवांनी आपलं सर्व गमावलं आणि वनवास पत्करला. कुरुक्षेत्राचं महायुद्ध अटळ होत चाललं होतं. सुतानू युद्धात लढायला तर तयार होती, पण तिचं वय कमी होतं. त्यामुळे तिला राजदरबारातील जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागल्या. तिच्या डोळ्यांसमोर तिने आपली आई लज्जित होताना बघितली, आपल्या वडिलांना धर्मसंकटात बघितलं आणि आपल्या काकांना युद्धाच्या तयारीत पाहिलं. ती युद्धात सहभागी होऊ शकली नाही, पण तिने मनाशी एक प्रतिज्ञा केली. पांडवांनी केलेल्या बलिदानाला ती व्यर्थ जाऊ देणार नव्हती. इंद्रप्रस्थाच्या भव्य राजमहालात सुतानूचा प्रत्येक दिवस नव्या शिकवण्या आणि कठोर प्रशिक्षणात व्यतीत होत असे. केवळ पांडवांची राजकन्या नव्हती, ती भविष्यातील एक सामर्थ्यशाली नेतृत्व असू शकते याची जाणीव तिच्या वडिलांना आणि माता द्रौपदीला लहानपणापासूनच होती. आणि म्हणूनच तिचे संगोपन राजमुद्रेच्या एका उत्तम वारसदारासारखे झाले. मित्रांनो, आता आपण बघूया तिचा विवाह कोणासोबत झाला. अश्वभानू हा श्रीकृष्ण आणि सत्यभामाचा सुपुत्र होता. त्याच्या शौर्य, बुद्धी आणि पराक्रमाने तो यादवकुलात मानाचा अधिकारी झाला होता. सत्यभामा, जी स्वतः एक निर्भय आणि तेजस्वी राणी होती, तिच्या स्वभावाचे गुण अश्वभानूच्या व्यक्तिमत्वात प्रतिबिंबित होत होते. व्हिडिओला लाईक करून जय श्रीकृष्ण कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अश्वभानूला लहानपणापासूनच युद्धकलेत रुची होती. भगवान श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली त्याने चातुर्य आणि रणनीती शिकली, तर सत्यभामाने त्याला गर्व आणि आत्मसन्मान हे कसं सांभाळावं हे शिकवलं. त्यामुळे तो केवळ योद्धा नव्हता, तर एक प्रभावी आणि धोरणी राजकुमार ठरला. सुतानू आणि अश्वभानू यांचा विवाह केवळ दोन व्यक्तींचा नव्हता, तर तो दोन महान वंशाचा एकत्र येण्याचा एक ऐतिहासिक क्षण होता. यादव आणि पांडव यांच्यातील संबंध आधीपासूनच मित्रत्वाचे होते, पण कुरुक्षेत्र युद्धानंतर यादव घराण्यात अंतर्गत संघर्ष वाढू लागला. अश्वभानूचा वाढता प्रभाव यादव वंशासाठी महत्त्वाचा होता. दुसरीकडे पांडवांना यादवांचा पाठिंबा भविष्यात टिकवून ठेवायचा होता. भगवान श्रीकृष्णाने स्वतः पुढाकार घेत युधिष्ठिरासमोर हा प्रस्ताव ठेवला. युधिष्ठिराने आनंदाने संमती दिली, कारण त्याला माहीत होतं की हा विवाह केवळ कुटुंबासाठी नाही, तर राजकीय स्थिरतेसाठी सुद्धा महत्त्वाचा होता.
विवाह ठरण्यापूर्वी दोन्ही राज्यांमध्ये एक संघर्ष सुरू झाला. सुतानू ही पांचाल आणि कुरुवंशाच्या परंपरांमध्ये वाढलेली होती. तिच्या आईच्या प्रभावामुळे तिने स्त्री सशक्तीकरण, नीतिमत्ता आणि राजकीय कौशल्ये आत्मसात केलं होतं. दुसरीकडे अश्वभानू यादव परंपरेत वाढला होता. तो स्वातंत्र्य, निर्भय आणि योद्धा वृत्तीचा होता. यादव संस्कृती पांचालांपेक्षा वेगळी होती. यादवांना खुल्या आणि बंधनमुक्त जीवनशैली प्रिय होती, तर पांचालांमध्ये शिस्त आणि धर्मनियमांना महत्त्व होतं. विवाह निश्चित झाल्यानंतरसुद्धा यादव आणि पांचाल परंपरांचे अनुयायी संभ्रमात होते. एक यादव सरदार म्हणाला, यादव स्त्रिया स्वच्छंदी जीवनशैली पाळतात. पांचाल संस्कृतीचा कठोर शिस्तबद्ध जीवनशैलीशी त्यांचा काहीही संबंध नाही. पांचाल राजघराण्यांनी उत्तर दिलं, आमच्या मुलींची स्वतंत्र ओळख असते. त्या कुणाच्याही आज्ञा मानून फक्त घरात बसणार नाहीत. सुतानू आणि अश्वभानू यांना हे समजलं होतं. त्यांचा विवाह हा केवळ एका कुटुंबाचा भाग नव्हता, तर दोन वेगवेगळ्या संस्कृतींच्या मिलनाचा एक महत्त्वाचा टप्पा होता. देवी द्रौपदीसाठी हा निर्णय भावनिक होता. तिने आपल्या मुलीला नेहमीच स्वातंत्र्य विचारांची आणि स्वयंपूर्ण होण्याची शिकवण दिली होती. तिने एक दिवस मुलीच्या डोक्यावरून हात फिरवत विचारले, सुतानू, तुला हा विवाह मान्य आहे का? द्रौपदीची ही गोष्ट ऐकून सुतानूने उत्तर दिले, माते, यादव आणि पांडव यांचे संबंध नेहमीच दृढ राहावेत असे तुम्ही आणि पिताश्री दोघंसुद्धा म्हणतात. मी केवळ एका कुलाची राजकन्या नाही, तर धर्मासाठी योगदान देणारी कन्या आहे. अश्वभानू हा शूर, बुद्धिमान आणि नीतिमान आहे आणि मी या विवाहाला होकार देते. द्रौपदीला हे ऐकून आनंद झाला. ती तिच्या मुलीला केवळ विवाहाच्या बंधनात बांधून ठेवू इच्छित नव्हती, तर तिला तिच्या निर्णयाची जबाबदारीसुद्धा द्यायची होती. इंद्रप्रस्थामध्ये हा विवाह अत्यंत वैभवशाली पद्धतीने साजरा झाला. भगवान श्रीकृष्ण स्वतः विवाह समारंभाचे मार्गदर्शक होते. यादव आणि पांडव घराण्यातील वीर एकत्र आले होते. सत्यभामाने सुतानूला भविष्यातील जबाबदारीसाठी आशीर्वाद दिला. विवाहानंतर सुतानू यादव वंशाची वधू झाली, पण तिने आपली स्वतंत्र ओळख कायम ठेवली. तिने यादव वंशात नवीन नियम आणि राजकीय सुधारणा सुचवल्या. तिने आपल्या पतीला प्रशासनामध्ये मदत केली आणि यादव दरबारात एक आदरणीय स्थान मिळवलं. यादव आणि पांडव यांच्यातील संबंध पुढील काही पिढ्यांसाठी सुरक्षित झाले.
पांचाल आणि कुरु दरबारांमध्ये स्त्रियांना राजकारभारात भाग घेण्याचा अधिकार होता, तर यादव वंशामध्ये बहुतेक स्त्रिया गृहस्थ जीवनात अधिक गुंतलेल्या असत. सुतानूने यादव स्त्रियांना शिक्षण, युद्धकला आणि राज्यशास्त्र शिकवण्यास प्रोत्साहन दिलं. सत्यभामाच्या मदतीने तिने यादव स्त्रियांना तलवारबाजी शिकवण्यास सुरुवात केली. तिने भगवान श्रीकृष्णाच्या न्यायनीतीचा आदर केला, पण यादव दरबारामध्ये स्त्रियांच्या सल्ल्याला महत्त्व देण्याची परंपरासुद्धा सुरू केली. यादव वंशात होळी, मकर संक्रांती आणि कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जात असे. सुतानूने पांचाल संस्कृतीमधल्या नवरात्रोत्सव आणि वेदपठण परंपरा यादव दरबारात आणल्या. यादवांनी पूर्वी नृत्यामध्ये आणि संगीतात मोकळीक ठेवली होती, पण सुतानूने शास्त्रीय नृत्य आणि कलेला अधिक महत्त्व दिले. त्यामुळे यादव दरबारात कला आणि संस्कृतीला नवीन प्रतिष्ठा मिळाली. पांचालांमध्ये राज्यकारभार हा एका व्यवस्थित व्यवस्थापनावर आधारित असे, तर यादव वंश अधिक लोकशाहीवादी होता. सुतानूने पांचालांच्या नियोजनशैलीचा उपयोग करून यादव राज्यकारभार अधिक सुबोध आणि शिस्तबद्ध केला. कुरुक्षेत्र युद्धानंतर यादव वंशात अंतर्गत संघर्ष वाढला होता. श्रीकृष्ण हे यादव कुलपिता असले तरी युद्धानंतर त्यांच्या उपस्थितीशिवाय राज्य कसं चालवायचं यावर मतभेद वाढले. अश्वभानू एक पराक्रमी योद्धा होता, पण कधीकधी तो दरबारातील राजकीय डावपेचांमध्ये अडकून पडायचा. सुतानूने त्याला योग्य सल्ला देत दरबारातील अंतर्गत संघर्ष निवळण्यास खूप मदत केली. तिने राजकीय सभा अधिक सुव्यवस्थित केल्या. पंचायतीच्या संकल्पनांवर भर दिला. छोटे सरदार आणि यादव कुलातील प्रभावशाली लोक यांच्यातील संघर्ष सोडवण्यासाठी मध्यस्थी केली. तिने विधवांसाठी संरक्षण योजना आखली आणि पांडवांच्या न्यायनीतीप्रमाणे गरीब आणि दुर्बलांसाठी नियम लागू केले. भगवान श्रीकृष्णांनी राज्यकारभाराचा पाया धर्म आणि नीती यावर ठेवला होता. पण भगवान श्रीकृष्ण नसताना यादव राज्यकर्ते वेगवेगळ्या विचारधारांनी प्रभावित होऊ लागले. काहींनी शक्तीचा गैरवापर करण्यास सुरुवात केली. सुतानूने दरबारात श्रीकृष्णांच्या विचारांची पुनर्स्थापना केली. राज्यातील न्यायव्यवस्था अधिक पारदर्शक बनवली. यादव सरदारांना भांडण सोडवण्यासाठी समन्वय शिकवला. धर्मसभांमध्ये महिलांचा सहभाग वाढला. एकदा झाले असे की यादव घराण्यातील दोन प्रमुख सरदारांमध्ये व्यापारावरून संघर्ष झाला. एक यादव सरदार कर भरण्यास तयार नव्हता आणि दुसरा सरदार जबरदस्तीने कर गोळा करू पाहत होता. या वादामुळे यादव सैन्यात तणाव निर्माण झाला. अश्वभानू या विषयावर कठोर कारवाई करायला निघाला, पण सुतानूने त्याला थांबवलं आणि शांतपणे एक योजना मांडली. तिने सांगितलं, जर आपण कराची योग्य योजना तयार केली जी सर्वांना समान वाटेल, तर कोणालाही जबरदस्तीची गरज पडणार नाही.
सुतानूच्या सल्ल्याने यादव कर प्रणालीत सुधारणा केली गेली आणि युद्ध टळले. सत्यभामा ही आधीच एक निर्भय स्त्री होती. सुतानूच्या सहकार्याने तिने स्त्रियांना युद्धकला आणि प्रशासनात भाग घेण्यास प्रवृत्त केले. स्त्री सैनिकांची एक तुकडी स्थापन करण्यात आली. स्त्रियांसाठी स्वतंत्र शिक्षण केंद्र सुरू करण्यात आलं, जिथे वेद, न्याय आणि कलेचं शिक्षण दिलं जाई. सुतानू आणि अश्वभानूच्या अपत्यांनी दोन्ही घराण्यांच्या महान गुणांचा वारसा घेतला. पांडवांचे धर्मनिष्ठ, न्यायप्रिय आणि धोरणात्मक विचार आणि यादवांचे पराक्रमी, तत्वनिष्ठ आणि आर्थिक कौशल्ये हे त्यांच्या अपत्यांनी दृढपणे घेतले. यामुळे पुढील पिढ्यांनी दोन्ही राजवंशाचे उत्तम गुण आत्मसात करून प्रभावी नेतृत्व केलं. सुतानूच्या पुत्रांनी यादव आणि पांडव राज्यांचा कारभारात समान सहभाग घेतला. इंद्रप्रस्थ आणि द्वारका यांच्यात सत्ता आणि प्रशासनाची जबाबदारी वाटली गेली. संयुक्त सैन्य निर्माण करण्यात आलं, ज्यामध्ये यादवांची जलसेना आणि पांडवांची गजसेना यांचा समावेश होता. भविष्यातील युद्धांमध्ये दोन्ही राजवंशांनी परस्पर सहकार्य केलं. सुतानूने आपल्या धोरणांद्वारे विविध राज्यांमध्ये मैत्री वाढवण्याचा प्रयत्न केला. राजकीय संघर्ष मिटवण्यासाठी ती मध्यस्थी करायची. विविध राज्यांशी असलेले संबंध मजबूत करून संघर्ष रोखायचा प्रयत्न करायची. व्यापार आणि संसाधनांची देवाणघेवाण वाढवण्यासाठी तिने विविध राज्यांमध्ये करार घडवून आणले. सुतानूच्या मार्गदर्शनाखाली द्वारका, इंद्रप्रस्थ आणि पांचाल यांच्यात व्यापार अधिक सुकर झाला. यादवांनी समुद्री व्यापारात प्रगती केली, तर पांडवांनी स्थलमार्गांद्वारे विविध राज्यांशी संबंध जोडले. सोनं, रत्ने, घोडे, हत्ती, लोखंड, शस्त्रास्त्र यांचा वापर वाढवण्यात आला. सुतानूच्या पुढच्या पिढ्यांनी केवळ राजकीय सत्ताकारणच नाही, तर धर्म आणि समाजव्यवस्थेला सुद्धा दिशा दिली. वेद आणि शास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी द्वारकेमध्ये नवीन कुलगुरू स्थापन करण्यात आले. स्त्रियांना शिक्षण आणि प्रशासन भाग घेण्यासाठी संधी दिली. युद्धकला आणि संरक्षण क्षेत्रात स्त्रियांचा सहभाग वाढवला. यादव आणि पांडव वंशाच्या पुढील पिढ्यांनी मिळून भारताच्या अनेक भागांमध्ये सामरिक स्थैर्य आणलं. एकत्रित सैन्य तैनात करून सीमांचे रक्षण केले. धार्मिक स्थळे आणि शिक्षण केंद्रांच्या संरक्षणासाठी विशेष पथकं तयार केली. आक्रमक राजांशी शांततापूर्ण करार केले आणि आवश्यकतेनुसार त्यांना प्रत्युत्तरसुद्धा दिलं. मित्रांनो, ही होती आजची द्रौपदीच्या मुलीची कथा. तर अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.